नमस्कार सगळ्यांना, मी तनुजा, श्री Swami समर्थ vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. कसं आहे ना, आपण स्वामी वस्त्रां शिवायला सुरुवात केली आहे. जितकी देता येईल एवढी ऑर्डर मी पूर्ण करत आली आहे. अजून आहे ऑर्डर पेंडिंग, पण मी स्वतः गाऊन शिवते. माझ्याकडं प्युअर बाटिक कॉटन, जे अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं कापड आहे, ज्याच्या कलरची मी स्वतः गॅरंटी घेते, कारण मी अनेक वर्ष हा गाऊनचा व्यवसाय करत आली आहे. ज्यांना कुणालाही प्युअर बाटिक कॉटनमधले गाऊन घालायला आवडतात, त्याच्यामध्ये मी सगळे पॅटर्न बनवते. तुम्ही कुठलाही फोटो जरी कुठंही सर्च करून मला टाकला तरी सेम तसा पॅटर्न तुम्हाला बनवून मिळेल. साधारणपणे फिटिंगचे गाऊन, कफ्तान पॅटर्न, चुण्यांचे गाऊन, पुढं पुढं मागं चुण्या येतात असे गाऊन, ए लाईन गाऊन, असे अनेक प्रकार, पुढं चेन असणारा, नुसता पुढं चेन असणारा गाऊन, किंवा इथं एक इलॅस्टिक असतं बघा, अशा इलॅस्टिक घालून चुण्या चुण्या येतात असे गाऊन, असे अनेक प्रकारचे गाऊन मी शिवते. तुम्ही खूप पाहिजे तो पॅटर्न, तुम्ही पाहिजे ते कापड सिलेक्ट करू शकता. कापडाची पूर्ण गॅरंटी मी घेते, कारण मला माहिती आहे की कापड किती छान आहे ते. तुम्ही वापरून बघा आणि तुम्ही सांगा. आपण आता स्वामी वस्त्रांसोबत हेही मागवू शकाल. तर आपण आजपासूनच ह्या चांगल्या कार्याला मी सुरुवात करते. मी तुम्हाला मी आणलेला माल दाखवते. चला, तुम्ही कलर बघा आणि तुम्हाला याच्यातला जो कुठलाही कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअपला ऑर्डर देताना मला सेंड करा. असंच असणार आहे याचं सुद्धा आपलं, जसं स्वामी वस्त्रालयची आजपर्यंतचं जसं मी काम करत आली आहे तसंच इथनं पुढंही तीच प्रोसिजर असणार आहे. तर आपण आता बघूयात कसा कसा माल आणलाय ते. हे लेहरिया पॅटर्न बघा. मला तिथं सगळ्यात जास्त काय आवडलं असेल तर हे लेहरिया आवडलं. खूप छान वाटतंय बघा हे. याच्यामधले कलर्स दाखवते मी तुम्हाला आता पटापट. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 कलर आहेत हे लेहरियामध्ये. कुर्ती शिवायला सुद्धा छान आहे. कुणालाही जर आवडलं हे तर नक्की ऑर्डर करताना स्क्रीनशॉट मारा. आता बघा, साधारण ही मोठी डिझाईन गाऊन मध्ये मोठी आहे, ही मोठ्या डिझाईनचं आहे, हे छोट्या डिझाईनचं आहे. मोठ्या डिझाईन मध्ये सुद्धा बघू शकाल ही प्रिंट याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 एक कलर आहे त्याच्यात सुद्धा. प्रत्येक कुठलंही तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये तुम्हाला 10 डिझाईन्स मिळतील. आता एक ग्रीन कलर बघूयात आपण. ग्रीन कलर खूप छान आहे बघा हे.
साधारण 3.5 मीटरचं कापड असतं हे खूप, आणि क्वालिटी बघू शकाल तुम्ही या कापडाची. असं हलक्या क्वालिटीचं कापड नाहीये हे, चांगल्या क्वालिटीचं कापड आहे. ज्यांना ग्रीन कलर हवा असेल त्यांच्यासाठी. आता बघा, त्याच्यामध्ये सुद्धा हे बरेचसे कलर आलेत. हा रेड आलाय, हा चॉकलेटी आलाय, हा एक कलर बघा छान आहे. तुम्हाला कधी तुम्ही घेऊ शकाल तुम्हाला आवडला तर. खूप सुंदर आणि नाजूक प्रिंट आहे. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. ज्यांना नाजूक प्रिंट हवी आहे त्यांच्यासाठी हे सगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये नाजूक प्रिंटमध्ये. लहान मुलींना फ्रॉक शिवण्यासाठी वगैरे सुद्धा आपण हे कापड बघा सगळीकडे एकसारखं आहे. छोट्या मुलींना फ्रॉक शिवायचे असेल किंवा कुर्ती शिवण्यासाठी असंही तुम्ही हे कापड मागवू शकता. पण कापड मागवलं तरी रेट तोच राहणार, कारण की माझा त्याच्यामध्ये शिलाई हाच फायदा आहे. ऑरेंज हे एक बघा, बारीक सगळीकडे बुट्टी, ज्यांना सगळीकडे बुट्टीचं कापड आवडतं त्यांच्यासाठी हे एक छान आहे. आणि हे बघा अजून कलर्स बघून घ्या तुम्ही, प्रत्येक कलर वेगळा आहे. हा एक कलर खूप छान आहे बघा, सुंदर सुंदर असे प्रत्येक कलर वेगळा आहे. नेव्ही ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू ज्यांना हवं आवड असेल नेव्ही ब्ल्यू व्हाईटची त्यांच्यासाठी हा एक बघून घ्या कलर. गुलबक्षीमध्ये जरासं लाईट आहे हा कलर, तसाच हा कलर आहे बघा. याची प्रिंट बघा, प्रत्येक प्रिंट प्रत्येक डिझाईन हे वेगळं येतं. तसंच आता हा बघत जावा तुम्ही कलर्स, काय प्रत्येकाची चॉईस छान आहे. हे सुद्धा छान आहे. पिवळ्यातले मला कमी कलर मिळाले, त्यातलेही काही गेले कलर, तरी ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी पटापटा ऑर्डर करा, कारण माल पटापटा जातोय. हे तीनच कलर राहिले आता पिवळ्यामध्ये. हे आता दाखवते याच्यातले कलर बघा. हा कलर, हा कलर एक राहणार नाहीये. ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी लगेच 1-2 दिवसात करा. रेड हे त्यातले त्यातले दाखवते मी तुम्हाला तसे. आता ह्याच्यातले कलर बघा, हा रेड दाखवला ह्याच्यातला, ब्राऊन आला. ब्लॅक कलर ज्यांना आवड असेल नाजूक प्रिंट त्यांच्यासाठी ब्लॅकवर ऑफ व्हाईट कॉम्बिनेशन आहे. ग्रीन नाजूक प्रिंट, हे बघा, बघू शकता तुम्ही गाऊनचं कापड वगैरे. अतिशय भरीव असं बाटिक आहे, प्युअर बाटिक कॉटन आहे. कलरची गॅरंटी आहे, कारण मी हा व्यवसाय अनेक वर्ष करत आलेले आहे. नक्की तुम्ही ह्याच्यातले जर काही कापड लागले तर मागवू शकता. भरपूर आपल्याकडे व्हरायटी एका व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाही, तरी परत अशाच व्हिडिओज येत राहतील. तरी ज्यांना ऑर्डर द्यायची त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर द्या. आज इथंच थांबते. बघून घ्या तुम्ही सगळं. अजूनही व्हिडिओज आपले येत राहतील, छोटे छोटे स्लाइड शोज येत राहतील. असंच कनेक्टेड राहा चॅनलला आणि स्वामी वस्त्रालयवर असंच भरभरून प्रेम करा. आज इथंच थांबते, परत भेटील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी डिझाईन घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.